jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत व स्फूर्तिस्थान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रत्येकाच्या मनात अतिशय प्रेम आणि आदराची भावना आहे. राष्ट्राचे अस्तित्व निर्माण करून स्वातंत्र्याची नवऊर्जा आणि नवचैतन्य प्रदान करण्याचे श्रेय हे छत्रपती शिवाजी महाराजांना जात असून त्यांच्या राज्याभिषेकामुळे जनतेच्या कल्याणाचे नवे पर्व सुरू झाले. या अद्वितीय अलौकिक छत्रपती शिवरायांच्या पवित्र भूमीत जन्म झाल्याचा प्रत्येकाला अभिमान आणि गर्व असल्याचे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केलं. शिर्डी येथे 28 मे रोजी महिलेच्या गळ्यातील 3.5 तोळ्याचे सोन्याचे मंगळसूत्र धूम स्टाईलने चोरून नेले होते. हे चोरटे मराठवाड्यातील असल्याचं निष्पन्न झालंय. शिर्डी धूमस्टाईल चोरी प्रकरण कनेक्शन आता थेट मराठवाड्यापर्यंत पोहोचलं असल्याने महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यांच्याकडून मंगळसूत्राची बनवलेली 30 ग्रॅम वजनाची सोन्याची लगड व नवी कोरी बुलेट असा 3,50,000 रुपयांचा ऐवज हस्तगत करण्यात आलाय. शुभम मधुकर आधोडे, राहुल कलमादास वर्डे असं आरोपींची नावे आहेत. आर्थिक व्यवहारातून झालेला वाद सोडवण्यासाठी मध्ये पडल्याचा किरकोळ कारणातून श्रीगोंदा तालुक्यातील वांगदरीचे ग्रामपंचायत सदस्य व माजी उपसरपंच शिवाजी ज्ञानदेव चोरमले यांच्यावर प्राणघातक हल्ला झाल्याची घटना घडली आहे. याबाबत श्रीगोंदा पोलिसात जीवे मारण्याचा प्रयत्न यासह अन्य गुन्हे दाखल करण्यात आलाय. गणेश दत्तात्रय मचाले, राहुल रहू महारनोर यांच्यासह अनोळखी 7 ते 8 इसमांविरोधात श्रीगोंदा पोलीस ठाण्यात जीवे ठार मारण्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पत्ते खेळून घरी येत असलेल्या युवकाला शिवीगाळ करत त्याच्यावर चॉपरने वार करण्यात आला असल्याची घटना मंगळवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास संगमनेर तालुक्यातील सारोळे पठार येथे घडली. या प्रकरणी घारगाव पोलीस ठाण्यात 44 वर्षीय व्यक्तीविरोधात जखमी झालेल्या युवकाने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. हसन बेनिमिया मोमीन असं गुन्हा दाखल झालेल्याचं नाव आहे, तर रवींद्र अंकुश चव्हाण असं जखमी झालेल्या युवकाचं नाव आहे.
पारनेरमध्ये दोन गटात तुफान राडा झाल्याची घटना घडली आहे. तर पाथर्डीत एका युवकाने भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्याबाबत आक्षेपार्ह स्टेटस ठेवल्याप्रकरणी संबंधित तरुणावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करत मुंडे समर्थकांनी पाथर्डी बंदाची हाक दिली आहे. पाथर्डी तालुक्यातील शिरापूर येथील गणेश हरिभाऊ सावंत या युवकाने फेसबुकवर निवडणूक निकालानंतर आक्षेपार्ह पोस्ट केली. यावर तीव्र प्रतिक्रिया उमटल्यात. याबाबत पोलिसांना माहिती मिळता पाथर्डी पोलिसांनी चौकशी करत या युवकावर गुन्हा दाखल करून तत्काळ ताब्यात घेतलाय. या पार्श्वभूमीवर आज सकल ओबीसी समाज आणि सकल वंजारी समाज तसेच मुंडे समर्थकांनी पाथर्डी बंदाची हाक दिली आहे. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Chavedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नगर संभाजीनगर मार्गावर गुरुवारी पहाटे अकोले येथे एका वाहनधारकाच्या कुटुंबियांचे सोन्याचे दागिने व रोकडसह 2.5 लाखांचा ऐवज तिघा चोरट्यांनी लंपास केलाय. पंकज दुर्गे अप्पा रुईकर यांनी नेवासा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. चोरट्यांनी गाडीतील सेंट्रल लॉक उघडून गाडीचे दरवाजे उघडून त्यांना हत्यार दाखवून धमकावत आई, पत्नी, बहीण व चुलतीच्या अंगावरील सोन्याचे दागिने व रोख 18,000 रक्कम असा 2.5 लाखांचा ऐवज हिसकावून घेतला. यंदाचा उन्हाळा अतिशय तीव्र असताना गुरुवारी संगमनेर शहर आणि तालुक्याच्या ग्रामीण भागातील काही गावांमध्ये झालेल्या पावसाने मार्च महिन्यापासूनच जाणवणाऱ्या उष्णतेच्या लाटेचा काही प्रमाणात हद्दपार केली होती. उकाड्याने हैराण नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. तर दुपारी 2:45 वाजेच्या सुमारास पावसाला सुरुवात झाली. चांगलाच पाऊस बरसला. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच धांदल उडाली होती. सेंद्रिय पद्धतीने व आपल्याच शेतात पिकवलेल्या तब्बल 3000 किलो केशर आंबे एका भाविकाने साईबाबांना अर्पण केले. यातून संस्थान प्रसादालयात भाविकांनी जेवणात आंब्याचा रस देण्यात आलाय. रवी नारायण करळगळ असं भाविकाचं नाव आहे. या आमरसाची मेजवानी साई भक्तांना देण्यात आली आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांची ठाणे जिल्हा परिषदेत झालेली बदली शासनाच्या तोंडी आदेशाने रद्द करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांची ठाणे जिल्हा परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर बदली झाल्याचे आदेश शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने अप्पर मुख्य सचिव नितीन गद्रे यांना 21 मे 2024 रोजी काढले होते.
शनी शिंगणापूर येथे शनी जयंती निमित्त काल सुमारे 2 लाख भाविकांनी शनी दर्शन घेतले. मंदिर परिसरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. बँड पथक आतिषबाजी मंदिर परिसरात येताच शक्तिबद्ध कवडधारकांनी चौथऱ्यावर जाऊन शनिदेवाला पवित्र जलाभिषेक घालून दर्शन घेतलंय. जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.